नमस्कार, smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडला व्हिडिओ तर फॉरवर्डही करा. आपली मतंसुद्धा त्याच्यावर लिहायला हरकत नाही. रामचरित मानस लिहून प्रसिद्ध असणारे संत तुलसीदास लिखित अवध भाषेतील अतिशय सुलभ आणि परिणामकारी प्रभावी स्तोत्र म्हणून हनुमान चालिसा सर्वश्रुत आहेच. त्याविषयीची आख्यायिका अशी सांगतात की नवविवाहित स्त्रीला सौभाग्याचा आशीर्वाद दिल्यामुळे पतीला पुनर्जीवन प्राप्त होतं. त्यामुळे तुलसीदासांची कीर्ती सर्वदूर पसरते. याच तुलसीदासांना अकबरांनी त्यांच्या अधिकारात अपराध नसताना बंदी केलं. समस्येचं तपस्येत रूपांतर करणं ही तर संतांची भक्तीच असते. या हनुमान चालिसाची निर्मिती कोठडीमध्ये केली गेली. त्या सर्व वानरांनी शहराची अगदी दैना केली. निरपराध तुलसीदासांना बंदी केल्यामुळे हे घडले. मग अकबरांनी त्यांची क्षमा मागितली. त्या कोठडीमध्ये सुचलेलं हे हनुमान चालिसा आपण ऐकतो, वाचतो, पण त्याचा अर्थ उलगडत नाही. त्याचा अर्थ इथे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. चाळीस ऋचा असलेलं हे स्तोत्र पहिल्या अंक आकड्यापासून मी सुरुवात करते. हे गुरु महाराज, आपल्या पदकमलांना स्पर्श करून माझ्या मनाचा आरसा स्वच्छ करून धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांचे फळ देणाऱ्या हनुमानाचे मी वर्णन करतो. हे पवनपुत्र, मी आपले स्मरण करून तुम्हाला नतमस्तक होऊन वंदन करतो. माझं मन, शारीरिक बळ, सद्बुद्धी आणि ज्ञान तुम्ही प्रदान करावे. माझ्या दुःखाचे तसेच अपराधाचे हरणही करावे. हे हनुमंता, आपला विजय असो. आपले ज्ञान, आपले गुण अथांग आहेत. हे कपीश्वर, तिन्ही लोकात आपली कीर्ती पसरलेली आहे, स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ. हे पवनसुत अंजनी नंदन श्री रामदूता, आपल्या इतका बलवान या विश्वात अन्य कोणीही नाही. आपण एकमेव आहात. हे महावीर बजरंग बली, आपण विशेष पराक्रमी आहात. आपण भक्तांची अमंगलकारी बुद्धी नाहीशी करून त्यांच्यात सद्बुद्धी संपादित करता आणि सर्व प्रकारचे सहाय्यकारी होता. सुवर्णासमान अंगकांती, सुंदर वस्त्र, विविध आभूषणे आणि सुसज्जित कर्णकुंडले, कुरळे घनदाट केस आपल्याला शोभा देत आहेत. तसेच आपल्या हातातील वज्र आणि ध्वजा, खांद्यावरील जानवे शोभायमान आहे.
हे केसरी नंदन, प्रत्यक्ष शंकराचा अवतार असणारे आपण अतुलनीय शौर्य आणि उत्तुंग यशामुळे भवसागरात वंदनीय आहात. आपली विद्वत्ता, गुणवत्ता, कार्यकुशलता आणि सतत प्रभू रामचंद्रांच्या कार्य करण्यासाठी असलेली तत्परता ही अवर्णनीय आहे. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण हे देवरूपाने सदैव आपल्या हृदयी निवास करून आहेत. सूक्ष्मात सूक्ष्म असं रूप धारण करून हे हनुमंता, आपण सीतामाईला दर्शन दिलेत आणि महाभयंकर रूप धारण करून लंकेलाही जाळलेत. अतिविक्राळ रूप घेऊन राक्षसांचाही नाश केलात आणि श्रीरामाचे हेतू साध्य केलेत. लक्ष्मण मूर्छित झाल्यावर संजीवनी औषधी आपण उचलून आणून त्याला पुनर्जीवन दिले. त्यामुळे आनंदित होऊन श्रीरामांनी आपल्याला आपल्या हृदयाशी आलिंगन दिले. श्रीरामांनी मनापासून आपली प्रशंसा केली आणि अत्यंत प्रिय असणाऱ्या भरतासमान आपण प्रिय आहात अशी ग्वाहीही दिली. हजार मुखांनी कौतुक करावे इतकी प्रशंसा सर्वांच्या कानी पडली. श्री सनक, श्री सनातन, श्री सनकनंदन, श्री सनतकुमार इत्यादी मुनी, ब्रह्मा इत्यादी देवता, नारदजी, सरस्वती, शेषनाग, यमराज, कुबेर तसेच सर्व दिशांचे स्वामी, कवी, विद्वान, पंडित कोणीही आपल्या ह्या अतुलनीय यशाचे वर्णन पूर्णपणे करण्यास असमर्थ आहेत. आपल्या राज्यातून निर्वासित झालेल्या सुग्रीवाची श्रीरामाशी भेट आपण घडवून त्याचे राज्य त्याला परत मिळवून दिले आणि राजा केले. आपल्या उपदेशाने बिभीषण श्रीरामांना भेटले आणि श्रीरामांनी त्यांना लंकेचा राजा केले हे सर्व जग जाणतच आहे. हजारो योजने दूर असणाऱ्या सूर्यदेवाला उगवत्या क्षणी जन्म घेतल्याबरोबर एक फळ समजून आपण झेप घेतलीत. आपली ओळख पटावी म्हणून प्रभू रामचंद्राने दिलेली सुवर्ण मुद्रिका ती घेऊन आपल्या मुखामध्ये सुरक्षित ठेवून संपूर्ण समुद्र उल्लंघून गेलात. आपल्या बलसंपन्नतेची ती खूण आहे, त्यात आश्चर्य काहीच नाही. आपल्या कृपेने केलेल्या उपासनेमुळे या भवसागरातील कठीणातील कठीण कामं अगदी सहज आणि सुलभ पार पडतात.
श्री प्रभू रामचंद्र यांच्याद्वारी सजग पहारेकरी आपणच आहात. आपल्या आज्ञेशिवाय, परवानगीशिवाय कोणालाही आत प्रवेश मिळत नाही. देव म्हणून यांची कृपा संपादित करायची असेल तरी आपली त्यास संमती आवश्यक आहे. त्यासाठी आपले पूजन अर्चन आवश्यक ठरते, त्याला पर्यायही नाही. आपल्या कीर्तीच्या स्तोत्र पठणाने तो भक्त सर्व सुखाचा अधिकारी ठरतो आणि त्याचं रक्षण तुम्हीच करता. त्याला कोणत्याही प्रकारचे भय, भीती ही राहत नाही, तो निर्भय होतो. आपल्या तेजामुळे तिन्ही लोक कंपित होतात. महावीर हनुमानाच्या स्मरणाने त्या स्थानी भूतपिशाच येत नाही. चोवीसाव्या रुचेपर्यंत सांगितलेली ही माहिती इथे थांबते. पुढच्या भागात पुढची माहिती ऐकूया. धन्यवाद.